मोठ्या स्क्रीनवर दिसणार.
असाच देवगडचा आहे, तिकडे पाठी गेला तर देवगडचा दिसतोय. ते विंडमिल आहेत ना सगळ्या देवगडचे, ते सगळे मागून दिसत पाठी मागून. आणि वाघाची गुहा आहे ना, पाणी बघ बंधाऱ्यावरती
बंधाऱ्याला लागला आणि कालच्या दिवसात सागरच्या बंधाऱ्याला लागलेला आणि आता होड्या पळवायला लागल्या.
पाणी बघ तिकडे आपटणार बघ, ते बघ तिकडे बघ, तिकडे आता ही लाट आपटेल बघ, ही लाट येते ना ती आपटणार बघ, बघ कशी आपटणार.
हा. आणि या आता आपल्याला जायचं ते स्टुडिओमध्ये. संध्याकाळ झाली आणि पुन्हा एकदा सागर आणि आमचे सबस्क्रायबर तथा युट्यूबर, <laughs> आता मी पण त्यांचा सबस्क्रायबर होणार. चला आता फिरतीवर. फोन आला, ओमकार बांदकर. येस, युट्यूबरच आहेत. <laughs> आज युट्यूबर डे आहे वाटतं. फक्त 5 मिनिटात कॉल करतो. हा हा, जरा शूट करतोय.
अरे महेश, तुझे ते दोन व्हिडिओ शूटिंग केलं होतंस ते का आले
अरे बापरे, सागरने महत्वाचा प्रश्न विचारला.
नाही? जर 2-3 दिवस तुझे व्हिडिओ पडले नाहीत म्हणून म्हणतो, ते पडलेले होते ना.
आणि सागर ओके, कणकवलीत गेलेलो, 2 व्हिडिओ शूट केलेले. आणि हा जो कॅमेरा आहे ना आता सध्या हातात, त्याने थोडासा दगा दिला आणि बघूया आता त्याचा बॅकअप मिळतोय काय, ट्राय करतोय. कॅमेऱ्याचा असा एक इश्यू असतो, त्याच्या आपलं सगळ्यात बेस्ट फोनमध्ये शूट करा आणि अपलोड करा.
काय ते केलेले शूटिंग
<laughs> मेमरी कार्डचा काहीतरी फॉल्ट झाला.
केलेले उड्या.
ओके, तर आता आलोय आपण अजून एका युट्यूबरांच्या घरी. हे घर तुम्ही ओळखत असाल, आरमारी मराठा यूट्यूब चॅनल. आणि या इकडे आता युट्यूबरांची भेट चालली आहे <laughs> आणि घराचं काम चालू आहे.
हा
ओके, बऱ्यापैकी चाललंय.
झालं आता जवळजवळ 1-1.5 महिना चालू झाले.
थोडक्यात बघूया काम काय चाललंय ते.
नवीन केलं.
बरं आहे. हा, इथे माळा टाकला.
हा एसी रूम बनवायचा.
आणि हे आहे ना, आपल्याला त्यांच्या व्हिडिओ बघायला नाही मिळालं, त्याच्यासाठी मी पोचलोय.
माझ्याकडे वेळच नाही व्हिडिओ करायला.
व्हिडिओ करायला सध्या वेळ नाही आहे, पण जरा चांगलं आहे. पण मूळ स्ट्रक्चर तसाच ठेवलाय ना आपला कोकणातलं कौलारू घर. ओके,
हे बघ, तुला मी सकाळी बोलत होतो ना, हे बघ समुद्राचं काय आलंय बघ, बघ.
येस. किती लाट आहेत त्या, बापरे.
लाट किती आहेत ती बघ, आणि त्याची उंची बघ काय ती.
ओके, उंची आहे.
तरी अजून भरायला वेळ आहे, अजून पाऊस बिऊस काय पडला नाही.
अरे पाऊस नाही पडला अजून, काय चाललंय काय?
5 वाजेपर्यंत पाणी भरणार आहे, 5 वाजेपर्यंत पाणी भरणार.
हा हा, ओके.
मग किती पुढे येईल ते काय ते बघ, हे बघ पाणी हे बघ, हे बघ इथे, हे बघ इथे, हे बघ इथे सगळं बंधाऱ्याच्या आतमध्ये गेलं पुरं पाणी.
कालच्या लाटा दाखवतो तुम्हाला. हा, हे बघा ना, पूर्ण पाणी लागून गेलं आहे, त्याचे मार्किंग आहेत. ओके, काय होणार आहे सागर?
अजून पाऊस नाही, वारा नाही, काय नाही.
काय नाही.
बघ एवढी एवढी परिस्थिती आहे.
माशांचं काय गेले.
मासे गेले, मासे कुठे राहणार, मरतील मासे याच्यात.
पण बघा ना काय उदाहरण आहे. अजून वर तर काय नाही, निळाशार आकाश आहे.
म्हणजे आपलं तसं आज फिशिंग करायचं होतं ना?
आता पण आता मला वाटत नाही, 7-8 दिवसात नाही होणार ना.
<laughs> नाही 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 नाही, डेंजर डेंजर झोन आहे.
हा, आता होणारच नाही.
नाही नाही, 7-8 दिवस तरी जाणार. सागर शेठ काय बोलताय काय?
अरे लाटांची साईज बघ आहे ती, पाणी बघ बंधाऱ्यावरती.
<laughs> बंधाऱ्याला लागला आणि कालच्या दिवसात सागरच्या बंधाऱ्याला लागलेला. आणि आता होड्या पळवायला लागणार मला वाटतंय ना.
हो, धनलक्ष्मी आपलीच आहे.
आपली धनलक्ष्मी आहे तिकडे. हा, पंढरी दादाची धनलक्ष्मी. पाणी बघा काय ते. आपला स्पॉट कुठे गेला सागर?
हे आपले हे सगळे हे आपले स्पॉट आहेत हे सगळे पूर्ण पाठपर्यंत.
ओके,
हे भरपूर जुनं आहे. हे मंदिर पहिलं जे देऊळ होतं ना, भरपूर जुनं आहे ते, फार जुनं आहे. म्हणजे छत्रपतींच्या काळात बिळातलं असतं.
सावकाश मागे बघा. <laughs> मला वाटलं सागर आज जाळवेळ घेऊन येणार आहेस तू.
नाही, आपल्याला जायचं नाही रे कामाला, मशीन बिघडली आपली, ती रिपेअर करायची.
हा हा,
ती लाट बघ केवढी उठली बघ,
आहे कुठे मग? हा, लाट बघा.
ती बघ केवढी उठली बघितलं?
ओके, ती बघा, ती बघा,
ती लाटाची साईज बघ आता. आणि ते मी इथे
पाकतोस ना.
बघा इथून स्पॉट चालू आहे.
पाकतो, तिथे पाकतो, तिथे पाकतो, आणि ते जिकडे लाट आपटलं ना तिथे पण पाकतो, तिथे जे लाट आपटतंय ना तिथे पण पाकतो.
मागे एक स्पॉट आहे आणि ते गायमुख आहे ना, गायमुख पाटचं, त्या स्पॉटला जो डेंजर स्पॉट आहे सगळा
हा,
तो इकडे पाच पाण्यावरचा स्पॉट आहे ना, ते
भयंकर.
आता मला वाटतं या 7-8 दिवसामध्ये असं येणार, आता येणार नाही, उद्या येणार.
पण पाकतो. नाही येणार. आता पण मी आलो असतो, आता पण पाणी चांगलं आहे, या पाण्यात पाकतो मी.
येणार येणार.
दिसतो सफेद, तो आचऱ्याचा दीपगृह आहे, लाईट हाऊस आचरा.
हा,
ओके, दूरवर आहे, मोठ्या स्क्रीनवर दिसणार.
तो फोकस मारतो आमच्या इकडे. असाच देवगडचा आहे, तिकडे पाठी गेला तर देवगडचा दिसतो. ते विंडमिल आहेत ना सगळ्या देवगडचे, ते सगळे मागून दिसत पाठीमागून. आणि वाघाची गुहा आहे ना ती इकडे पाठीमागे आहे.
हा.
इथून जरा पुढे गेलात ना राईट साईडला आहे वरती, हा तिथे पाठी जायचं नाही.
डोल म्हणतात, डोल, वाघाची डोल. आणि सागर आपला दीपक कुठे होतोय?
आपला दीपगृह इथे येतोय या याच्यावरती,
इथे.
देवाच्या पाया पडून येऊ.
हा हा, या ना या ना.
तो आहे ना तो पोल आहे ना त्याच्या तिकडे होणार, तिथे एक होतं त्या डोंगरावर.
आणि त्या मोरव्यात एक होतोय ना? ओके, तिकडे एक होतोय. पाणी बघा काय, असं पाणी नाही बघितलं कधी या टायमात तरी. <laughs> पाऊस पडल्यावर काय ते दिसायचं
आणि दीपमाळा आहे ना ती इथून होते, इथे इथून अशी सरळ बाहेर जाणार समुद्रामध्ये, अशी दीपमाळा 25 कोटीची ती.
समुद्रामध्ये. दुसऱ्या ते बघा ना पाणी, आणि शाईन काय माशाच्या खवळासारखं आहे चमक. ते बघ, ते बघ, तिकडे बघ. आणि पर्यटन बंद झालं, त्यांनी इशारा बरोबर दिलेला ना, 2 दिवसात पर्यटन कंपल्सरी बंद.
पर्यटन कंपल्सरी बंद,
आता पर्यटन नाही आहे सध्या तरी, म्हणजे समुद्राच्या किनारी जायचं नाही आहे. आणि त्यांना अलर्ट असतात मला वाटतं लवकर.
रेड अलर्ट, Red alert.
हा, रेड अलर्ट देतात.
आता सिक्युरिटी हे ठेवले आहेत, सागरी सुरक्षा रक्षक ठेवले आहेत, म्हणजे कुणकेश्वरला पण आहेत, दांडा घेऊन फिरतात.
ओके. हा, त्यांनी महिना पुरा पण नाही, 28 तारखेलाच बंदी घातली ना, 28 का 29 तारखेला बंदी घातली.
बंद झालं सगळं, यंदा लवकर बंद झालं, समुद्र लवकर खवळला.
ओके, बघा दूरवर दिसतंय MTDC resort.
ते काय बंदच आहे, बांधल्यापासून ते बंदच आहे.
<laughs>
कधी चालू करतील काय माहिती.
मासे दिसत का बघ जरा.
मासे शेंडी घेऊन आलो असतो मासे दिसते.
हा हा, बस थोडे दिवस प्रतीक्षा, मग आम्ही इथे घर बांधून राहणार.
हो, मग आपण इकडेच मेनली असणार, फिशिंग रॉड घेऊन इथेच असणार.
<laughs> एक बांधूनच ठेवूया, घर बांधूया इकडे. <laughs> आणि आता थोड्याच वेळात होणार तर सूर्यास्त, पण आपल्याला जायचं देवगडला.
वाडा घेऊन जाणार.
शेवटचा लोक समुद्राचा. असं मला आता जावंसं वाटत नव्हतं सागर, असं वाटत होतं ना शेंडी घेऊन यायचं आणि बागत बसायचं.
काय करणार, जरा पाण्याचा फोर्स वाढला आहे.
<laughs> हा हा,
शेंडी बरोबर आपण पण वाहून जाऊ.
<laughs> या चला आता भेटूया ते देवगडला.
आता परत आपण वापरू लागलो.
या कुणकेश्वरचा हलवाल आजचा. लाटा लाटाच लाटा.
पाणी बघ तिकडे आपटणार बघ, ते बघ तिकडे बघ, तिकडे आता ही लाट आपटेल बघा, ही लाट येते ना ती आपटणार बघ, बघ कशी आपटणार ती बघ, ती बघ.
हा हा, <laughs> आणि आता वर येणार पाणी.
समुद्राकडे पाठ करून उभी होती, पाठ लाट बसते.
आता पर्यटन बंद आहे तरी पण त्या लाटांशी खेळतायत. मूर्ख पोरं आहेत ते. ते गेल्याला 5 जण बुडालेल ना, आणि लोकांना आठवायला पाहिजे ना इथून.
समुद्राकडे पाठ करून उभी होती, लाट बसते पाठी.
आणि ते सुरक्षा रक्षा तरी किती ड्युट्या करणार इकडे, काय दिवसभर राहणार 24 तास तिथे?
बघ गाडी पुढे येऊन जातो बघ, सांग समुद्रात घेऊन जा गाडी.
डायरेक्ट बीचवर जाते. तिकडे बिल्डिंग, तिकडे बिल्डिंग. सागर हे म्हणतात, त्याला म्हणतात शहर, शहरीकरण. जाम संडे, पण नेहमीच जाम असतो ना.
जाम संडे.
आणि या आता आपल्याला जायचं ते स्टुडिओमध्ये. आणि समोरच आहेत, <laughs> भेटायला बाहेरच आलेत. ओमकार बांदकर, देवाचा गड देवगड, ओके, चॅनलचे ओनर.
काय घेतलाय कॅमेरा तो?
आणि दुपारी जो फोन कॉल दाखवला ना तो ओमकार बांदकर, म्हणजे देवाचा गड देवगड. काय बोलतो?
ठीक. काय झालेलं?
Repairing, machine repairing.